शेतकऱ्यांसाठी आज दिनांक 27 मे वार सोमवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे. जे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता शेतकऱ्यांचा आंबा लागवडीकडे जास्त कल, शासनाचे अनुदान, शेतकऱ्यांचे नवे प्रयोग. आता जर पाहायला गेलं तर शासनाचे अनुदान चांगलेच मिळत आहे, त्यामुळे आंबा लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल राज्यभरातून मिळत आहे. आज रात्री धडकणार रेमल चक्रीवादळ, पश्चिम बंगालला दिला रेड अलर्ट. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आता चक्रीवादळ जे आहे ते पश्चिम बंगालच्या पुढे सरकणार आहे. तसेच जर पाहायला गेलं तर केरळमध्ये मुसळधार पावसाने जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला केरळमध्ये देखील पाहायला मिळत आहे. कांदा बटाटा परवडला, शेवगा 80 रुपयांवर सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा बटाटा परवडला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. आता जे आहे ती सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेवगा 80 रुपयावरच आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला बाजारामध्ये चढ उतारच दिसून येत आहे. जर आता पाहायला गेलं तर कांद्याला देखील कमी दर आहे व बटाट्याच्या दरामध्ये चढ उतारच आपल्याला दिवसेंदिवस पाहायला मिळत आहेत. चांगल्या दराची अपेक्षा आहे. आता बीड केज माजलगाव तालुक्यात जोरदार पावसाची हजेरी. केज तालुक्यामध्ये वादळाचा मोठा फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आंब्याचे मोठ्या प्रमाणामध्ये केज येथे नुकसान झालेलं आहे. केजच्या भागात जर पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सरी बरसलेल्या आहेत. त्यात विजांचा कडकडाट तसेच वादळी वाऱ्यासह शेतकऱ्यांचे पिकांचे मोठे नुकसान जे आहे ते झालेले आहे. शेतकऱ्यांकडून जे आहे ते केज तालुक्यामध्ये मदतीची अपेक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकार केव्हा मदत देईल याच्याकडे लक्ष आहे. कांदा 250 ते 2600 रुपये. सध्या पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला जे आहे ती कमतरताच दिसून येत आहे. एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर मागील काही दिवशी कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला थोडेसे वाढल्याचं पाहायला मिळत होतं, परंतु पुन्हा एकदा घसरण झाली. तर आता सध्या स्थितीला जे आहे ते मध्यम लेवललाच कांद्याला दर भेटत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर 2600 रुपयांपर्यंत कांद्याचा दर दिसून येत आहे. आता जे आहे ती सातबाऱ्यामध्ये बदल होत असल्यास तात्काळ जे आहे ते अलर्ट येणार. भूमी अभिलेखन नवीन तंत्रज्ञान नोटिफिकेशन अपडेट पोर्टलवर सुविधा असे असेल स्वरूप. पाहायला गेलं तर राज्य शासनाकडून जे आहे ती नामपत्र दर निश्चित झाल्यानंतर अशी आपल्याला जे आहे ती सिस्टीम पाहायला मिळत आहे. जर आता पाहायला गेलं तर आता कधीही कोणत्याही वेळी सातबाऱ्यामध्ये कोणताही बदल होत असल्यास तात्काळ जे आहे ते अलर्ट येणार, आपल्या मोबाईलवरती जे आहे ते मेसेज येणार, त्यामुळे तुम्हाला लवकरच कळून जाईल.
आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, ऐन खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना मिळणार मदत. आता जर पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, परंतु असंही नाही की राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही मदत जी आहे ती आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकते, अशी माहिती जी आहे ती आपल्याला इतर वृत्तपत्राच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. आता शेतकरी वर्गामध्ये आपल्याला आनंदाचे वातावरण दिसून येत आहे. आता एक खुशखबर देखील आलेली आहे. मान्सूनची बंगालच्या समुद्रातून चांगलीच प्रगती, भारतामध्ये जे आहे ते मान्सून चांगलीच प्रगती करण्याची शक्यता, महाराष्ट्रातील लवकर होणार आगमन. जर पाहायला गेलं तर आता मान्सूनबाबत एक खुशखबरच म्हणावं लागेल. आता मान्सूनची बंगालच्या समुद्रामधून तर चांगलीच प्रगती सुरू झालेली आहे, परंतु आता लवकरच मान्सून केरळकडे देखील रवाना होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी आहे. आता पेरणीची वेळ आली तरी 75% पीक विम्याची रकमेची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. जर आता पाहायला गेलं तर पेरणीची वेळ आली तरी 75% पीक विमा रकमेची प्रतीक्षाच आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये देखील नुकसान झालेले आहे, परंतु अजून देखील शेतकऱ्यांना राहिलेला 75% उर्वरित पीक विमा जी आहे ती मिळाली नसल्याची माहिती मिळत आहे. त्याचमुळे जर सध्या पाहायला गेलं तर पेरणीची लगबग आता लवकरच सुरू होणार आहे, परंतु मदत मिळालेली नाही. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी जर पाहायला गेलं तर PM किसानचा हप्ता पुढील महिन्यातच वितरण होण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. आता जर पाहायला गेलं तर ऑफिशियल वेबसाईटवर देखील माहिती देण्यात आलेली आहे. आता पाहायला गेलं तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा करण्यात येतील. हा हप्ता जे आहे ते जून महिन्याच्या कोणत्याही तारखेला येण्याची शक्यता पाहायला मिळू शकते. तारीख अजून फिक्स झालेली नाही. जर आता पाहायला गेलं तर तुमच्या खात्यात, ज्यांच्या खात्यात जर हप्ता आलेला नसेल तर त्यांनी eKYC करणे गरजेचे आहे, कारण की गेल्या वेळेस खूप साऱ्या शेतकऱ्यांनी eKYC केली नव्हती, म्हणून त्यांच्या खात्यामध्ये हप्ता आलेला नव्हता. आता eKYC करणे गरजेचे राहील. आता एक गाजराच्या व गवारीच्या दराबाबत अपडेट. गवारीला पुणे या बाजार समितीमध्ये 5000 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच कमीत कमी दर 2500 तर सरासरी दर 3750 रुपये. आवकीचा विचार केला तर आवक 234 क्विंटलची पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण गाजराबाबत पाहायला गेलं तर गाजराला पुणे या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्तीचा दर 2500 रुपये, सरासरी दर 1750 तर कमीत कमी दर जे आहे ते 1000 रुपयांचा पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी आवक जी आहे ते 772 क्विंटलची आलेली होती.
कापसाचे क्षेत्र यंदा 3 लाख हेक्टरने घटणार, कृषी विभागाची माहिती. चालू आर्थिक वर्षात खरीपाचे 10 लाख हेक्टर क्षेत्र कमी होईल, 24,73,000 क्विंटल बियाणे उपलब्ध. तर आता याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून एक आनंदाची बातमी आहे, तीही पाहूयात. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापसाचे क्षेत्र यंदा जे आहे ते 3 लाख हेक्टरने घटणार आहे. कृषी विभागाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. अजून सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. पावसाने नुकसान झाल्यास भरपाई नाही, पाटबंधारे विभागांचे सरपंचांना पत्र, पाटसऱ्यांचा शेतकऱ्यांना भुर्दंड. जर पाहायला गेलं तर या गावांना दिला इशारा. तसेच पाहायला गेलं तर कृषी विभागातील ही पत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. हे पत्र जे आहे ते कृषी विभागातील दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर सद्यस्थितीला असं देखील सांगण्यात आलेलं आहे की पावसाने जर कोणत्याही प्रकारे नुकसान झाले तर भरपाई नाही. तसेच पाटबंधारे विभागांचे सरपंचांना हे पत्र, पाटसऱ्यांचा शेतकऱ्यांना भुर्दंड अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक गावांना जे आहे ते इशारा दिल्याची देखील स्थिती आपल्याला दिसून येत आहे. मक्याच्या दरात 200 रुपयांनी वाढ, 2300 रुपये प्रति क्विंटल, उद्योजकांकडून मागणी वाढल्याचा परिणाम. अशी स्थिती आपल्याला मक्याबाबत पाहायला मिळत आहे. मक्याच्या दरामध्ये तब्बल 200 रुपयांनी वाढ दिसून येत आहे. 2300 रुपये प्रति क्विंटल उद्योजकांकडून मागणी वाढली आहे, त्यामुळेच ही स्थिती दिसून येत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर मात्र सोयाबीनचे दर आपल्याला कमीच पाहायला मिळत आहेत. सोयाबीनचे दर जे आहे ते 4400 ते 4500 रुपयांपर्यंत दिसून येत आहेत. मात्र सोयाबीनला केव्हा चांगला दर मिळेल या प्रतीक्षेत शेतकरी आपल्याला दिसून येत आहेत. कारण आता जे आहे ते लागवडीची वेळ देखील लवकरच येत आहे, परंतु सोयाबीनला काय बाजारभाव मिळत नाही अशी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सोयाबीनचा खर्च जास्त व उत्पन्न कमी अशी स्थिती राज्यात दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की सोयाबीनला योग्य ते दर मिळावे, जेणेकरून की शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे देखील वातावरण निर्माण होईल. कारण की सद्यस्थितीला हा भाव शेतकऱ्याला परवडण्याचा झालेला आहे. आता शेतकरी मित्रांनो, घरगुती बियाण्याला पसंती, 4.75 लाख क्विंटल उपलब्ध. जर आता पाहायला गेलं तर खरीप हंगामाची लगभग सोयाबीनचे बियाणे जे आहे ते आता घरचेच शेतकरी वापरण्यास पसंती देत आहेत. जर आता पाहायला गेलं तर आता बोगस बियाणे देखील वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकरी जे आहे ते बोगस बियाणे येऊ नये यासाठी घरीलच बियाणांचा वापर जास्त प्रमाणात करत आहेत. आपण जर पाहायला गेलं तर मागच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक झालेली आहे. तसेच जे आहे ते यावर्षी देखील फसवणूक होईल का नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहे. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी घरगुती सोयाबीन बियाण्याला जास्त प्रकारे पसंती देत असल्याचं राज्यभरातून आपल्याला पाहायला मिळत आहे.
एक छोटीशी financial share market stock market बाबत आहे, अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी. सध्या पाहायला गेलं तर का रविवारी शेअर मार्केट स्टॉक मार्केट बंद होतं, आता सोमवारी काय हालचाली होतील याकडे शेतकऱ्यांचे म्हणजेच जे आहे ते ट्रेडरचे लक्ष लागलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, फायनान्शियल अपडेट असो, ट्रेडिंग विषय, अर्निंग विषयी, इतर कोणतीही अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळत असते, त्यासाठी सबस्क्राईब करावं. शेतीविषयक प्रत्येक बातमी देखील असते, फक्त सबस्क्राईब करायचे आहे, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचे आहे. आता आपण येथेच थांबू, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.